महाराष्ट्रामध्ये दोन हजार तेरामध्ये चार महानगरपालिका आणि चार जिल्हा परिषदांच्या निवडणूक आहेत. मी केवळ जळगाव महानगरपालिकेकरता खास माझा प्रवास नाही आहे, तर माझा सगळ्या महाराष्ट्रभर प्रवास आहे. पहिल्यांदा नाशिकला गेलो, त्याच्यानंतर मग धुळे महानगरपालिका आणि धुळे जिल्हा परिषदेचा कार्यक्रमाची आखणी मी केली आणि लगेच नंदुरबारची जिल्हा परिषदची आखणी केलेली आहे. आत्ता आज जळगावला आलेलो आहे. जळगाव महानगरपालिकेची निवडणूक ही साधारणतः सप्टेंबर दोन हजार तेरामध्ये होणार आहे आणि त्याची पूर्वतयारी म्हणून महाराष्ट्रभर सगळ्याच महानगरपालिकांची आम्ही तयारी करतोय. त्यात जळगाव महानगरपालिका हा एक भाग आहे. त्याच्यामुळे जळगावची महानगरपालिका लढायची आणि जिंकायची या उद्दिष्टाने आज सगळ्या कार्यकर्ते, नेते यांच्याबरोबर मी चर्चा करणार आहे.
मनपामध्ये आपले आता अकरा नगरसेवक आहेत. अकरापैकी चार मुस्लिम नगरसेवक आपल्या पक्षाचे आहेत. म्हणजे मुस्लिम नगरसेवकांची जी संख्या आहे ती सर्वाधिक राष्ट्रवादीकडे आहे. किंबहुना असं म्हटलं तर हरकत नाही की इतर पक्षांकडे मुस्लिम नगरसेवकच नाही आजच्या घडीला. पण आता समाजवादी पार्टीने इथं पाय जमवायला सुरुवात केलेली आहे. आता नुकतीच अबू आझमी प्रदेशाध्यक्ष यांची एक सभा झाली. त्यानंतर मुस्लिम समाजाचे जे धर्मगुरू आहेत हारून मुफ्ती नदवी यांनी आता समाजवादी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तर या गोष्टीचा काही फरक किंवा नुकसान आपल्या पक्षाला होईल असं वाटतं आपल्याला?
खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाजाबद्दल सगळ्यात जास्त कणव हे आमचे जे सर्वोच्च नेते शरदरावजी पवार हेच खरं म्हणजे मा महाराष्ट्रातल्या मुस्लिम समाजाचं खऱ्या अर्थाने नेतृत्व करतायत. त्यांचे सुख दुःख, त्यांचे त्याच्यामध्ये असलेले त्यांचे काय कामं आहेत, काय काय त्यांचे कुठली धोरणं राबवली पाहिजेत याच्यावरचा सखोल अभ्यास नव्हे तर त्याची कार्यवाही करण्याचं काम खऱ्या अर्थाने मुस्लिम समाजाचं आमचे नेतृत्व शरदराव पवार साहेब करतात. आणि महाराष्ट्रातल्या मुस्लिम समाजाचा शरदराव पवारांच्यावरती मोठा विश्वास आहे. त्यामुळे जळगाव महानगरपालिकेमध्ये आमचे चार आहेत. कदाचित आम्ही जेवढ्यांना म तिकीटं देऊ, किती लोकांना तिकीटं जातील मुस्लिम समाजाला मला आत्ता सांगता येणार नाही, पण जेवढ्यांना तिकीटं देऊ तेवढी सगळे मुस्लिम कार्यकर्ते आमचे निवडून येतील अशी माझी व्यक्तिगत खात्री आहे.
सुरेशदादा आता जेलमध्ये आहेत, तर त्या गोष्टीचा फायदा उचलण्याची जी रणनीती ती काही आखली का आपण आजच्या घडीला?
आम्ही मेलेल्याच्या टाळूवर लोणी खाणारी माणसं नाही. सुरेशदादा जेलमध्ये आहेत म्हणून त्यांचा काहीतरी आम्ही फायदा उचलायचा अशी संकल्पना आमची नाही. राजकारणामध्ये अशा पद्धतीचं वागून चालत पण नाही. सुरेशदादा आमचे स्पर्धक आहेत ही गोष्ट निश्चितपणे आहे. ते जरी जेलमध्ये असले तरीसुद्धा त्यांचे जे कोणी कार्यकर्ते असतील ते निश्चितपणे या ठिकाणी काम करत असतील आणि त्यामुळे त्यांच्याशी स्पर्धा होऊ शकते. पण त्यांचा गैरफायदा आम्ही उचलण्याचा मुद्दा नाही. आम्ही आमची संघटना बळकट करणार. आम्ही स्वतः किती चांगले आहोत हे आम्हाला सांगायला आवडतं, दुसरा किती वाईट आहे हे आम्ही सांगायची गरज नाही. समाज ते बरोबर ओळखतो. आम्ही आक्रमक नाही, आम्ही सकारात्मक आहोत.
आणि त्यामुळे सकारात्मक संकल्पना ठेवून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त लोक काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कसे निवडून येतील असा विचार करणारी माणसं आम्ही आहोत. त्यामुळे त्यांची आक्रमकता आणि आमची सकारात्मकता याची कुठेतरी तुलना होईल आणि मग त्याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर.
स्थानिक महिलांचा जो वाद सुरू आहे संघटनेचा, तो लवकरच मिटवण्यात येईल. तर आपण येत्या दोन दिवसापासून इथं आहात, आपण काही त्याच्यातलं माहिती मिळवली का, काही माहिती गोळा केली आहे का, काही अहवाल गोळा केला आहे का?
जळगाव हे तसं माझं निगे नेटिव्ह प्लेस आहे, त्यामुळे मला माहिती आहे, मी वर्षानुवर्षे इथल्या संघटनेमध्ये काम पाहतोय आणि त्याप्रमाणे प्रयत्नही करतोय आम्ही. परंतु महिलांमध्ये आपापसात मतभेद आहेत, भांडणं असं नाही आहे, आपापसात मतभेद आहे, कामाच्या पद्धतीमध्ये काही गोष्टींच्या उणीव आहे,
नाही, पण त्यांचा वाद थेट पोलीस स्टेशनपर्यंत गेला ना.
गेलाय काही ठिकाणी असं घडलेलं आहे, ते दुर्दैवी आहे. परंतु काही उणीवा ज्या आहेत त्या उणीवा भरून काढून योग्य ते नेतृत्व या शहराला आणि या जिल्ह्याला दोन्हीला महिलांचं आणि युवकांचं मिळेल असा प्रयत्न आम्ही या दोन दिवसाच्या बैठकांमध्ये.
आपले मंगला पाटील जे आहेत त्यांना पक्षाने नोटीस बजावली होती बेशिस्तीच्या संदर्भातली, तर त्यांच्यावर कार्यवाहीचे संकेतही दिलेले होते. तर मग आता आपण बोलतात की दोघांना म्हणजे दोघांपैकी एकाला संधी दिली जाईल, तर म्हणजे नेमकं त्यांच्यावर कार्यवाही आपल्या पक्षाकडून होणार नाही.
मी असं म्हटलं नाही की दोघांपैकी कोणाला तरी संधी दिली असं नाही म्हटलं. मूळ मुद्दा कसा आहे की मंगला पाटील सुद्धा एक आमच्या चांगल्या कार्यकर्त्या आहेत आणि राजकीय पक्षामध्ये थोडेफार मतभेद होत असतात, पण शिस्त मोडणाऱ्याला गय नाही ही गोष्ट खरी आहे. पण त्याची नेमकी काय कारणं घडली ते त्याचा मला तपास करावा लागेल, मला सखोल अभ्यास करायला लागेल, कारण माझ्यावर पक्षाने अत्यंत महत्त्वाची जबाबदारी आमच्या दिशेने जाणार. जे समाजामध्ये सद्गुणी माणसं आहेत त्यांना बरोबर घेऊन राजकारण करायचं आणि सद्गुणी माणसांनाच त्या ठिकाणी पाठवायचं असंच आमचं धोरण आहे. त्यामुळे कोण जेलमध्ये आहे कोण बाहेर आहे, मग त्यांचे कार्यकर्ते आता चलबिचल झाले त्याचा आम्ही काही फायदा उचलणार का? जे कार्यकर्ते त्यांचे काही कार्यकर्ते समजा आले आमच्याकडे आणि चांगले कार्यकर्ते असतील तर आम्ही त्यांचं स्वागतच करणार आहोत.
त्यांचे सहकारी कोणी आपल्यासोबत यायला तयार झाले तर आपण स्वागत करा. पण विषय असा आहे की त्यांचे बहुतांश सहकारी जे आहेत ते घरकुल घोटाळ्यातले आरोपी आहेत, प्रमुख संशयित आहेत, तर तरी अशांना मग आपण प्रवेश देणार का?
ठीक आहे, नाही नाही असं नाही की एखाद्या माणसावरती आरोप करणं आणि तो गुन्हा सिद्ध होणं याच्यात फरक असतो. आरोप केला म्हणजे तो गुन्हेगार आहे असं नाही होत. त्याच्यावर जर आरोप सिद्ध झाला तर त्याने चूक केली आणि अशी चूक मानवधनाने म्हणा किंवा मुद्दाम म्हणा योजनापूर्वक म्हणा माणसाकडनं घडत असते, याचा अर्थ त्याला कायमचं शासन दिलं पाहिजे असं नाहीये. सुधारण्याला सुद्धा संधी असते आणि ती दिली पाहिजे समाजाने. आणि म्हणून त्याच्यामधले जे चांगले कार्यकर्ते असतील त्यांच्यावरती आरोप जरी असले तर ते सिद्ध होत नाही तोपर्यंत त्यांच्यावरती गुन्हा सिद्ध झाला किंवा ते गुन्हेगार आहेत असं म्हणणं बरोबर होणार नाही, तो त्यांच्यावर अन्याय ठरेल असं मला वाटतं.
याचा असा अर्थ काढता येईल का की खानदेशी गाडी आघाडीचे काही नगरसेवक आपल्या संपर्कात आहेत का? म्हणजे आजच्या घडीला
परंतु अशी माणसं येऊ शकतात आमच्याकडे, आम्ही त्यांना शक्यता नाकारता येत नाही कशाला, आम्ही ती आम्ही अशा चांगल्या माणसांचं स्वागतच करू.
शक्यता नाकारता येत नाही.
आता मनपामध्ये कसं आहे की आपले पक्षाचे म्हणजे पालकमंत्री साहेब असतील किंवा खासदार ईश्वरबाबूजी जैन असतील, यांच्यामध्ये खूप मोठा संघर्ष सुरू आहे. आणि मनपामध्ये जे अकरा नगरसेवक आहेत त्यातील बहुतांश नगरसेवक हे ईश्वरबाबूजी जैन यांच्या गटातले मानले जातात आणि त्याचा प्रत्यय विरोधी पक्षनेत्याच्या वेळेस आलाही आहे जळगावकरांना. आणि जर असं भांडण सुरू राहिलं तर आपल्या पक्षाला ते घातक ठरू शकतं मनपाच्या निवडणुकीत. तर त्या दृष्टीने आपण काही दोघांना समजवणार किंवा कोणाला तंबी देणार असा काही प्रकार?
मुळात असं आहे की ईश्वरबाबू जैन हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तिकिटावरती खासदार झालेले आहेत आणि ईश्वरबाबू जैन हे आदरणीय ज्येष्ठ नेते शरदरावजी पवार साहेब यांचे अत्यंत जवळचे मित्र आहेत आणि विश्वासू सहकारी आहेत. त्यामुळे मधल्या काळामध्ये व्यक्ती व्यक्ती व्यक्तीमध्ये काही थोडेसे जरा मतभेद निर्माण होऊ शकतात, पण तत्वज्ञानामध्ये काही फरक पडत नसतो. तसं ईश्वरबाबूंना समजवण्याचं काम माझ्यासारखा लहान माणूस नाही करू शकणार. ते वरिष्ठ स्तरावर आदरणीय साहेब तो विषय पाहून घेतील आणि ते दुरुस्त होईल.
पण आपल्याकडे जसं अहवाल पाठवण्याची जबाबदारी आहे तर मनपाच्या निवडणुकीच्या दृष्टीने अहवालामध्ये तो तो उल्लेख आपल्याला करावाच लागेल किंवा असं सुरू आहे जळगावमध्ये.
ईश्वरबाबू जैन जे काही करतायत आज, ज्या मनस्थितीत आहेत, त्याची सर्व कल्पना आदरणीय शरद पवार साहेबांना आहे. त्यामुळे त्या विषयावरती मी जास्त भाष्य करणं हे सीमा ओलांडल्यासारखं होईल असं मला वाटतं.